नीरा येथे नीरा नदीच्या पात्रात तरुणाने घेतली उडी. नीरा नदीला सध्या पूर आलाय. नीरा नदीमध्ये पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं नीरा नदी पात्रात पाणी सोडलं जाते. नीरा नदीच्या जुन्या पुलावरून म्हणजेच ब्रिटिशकालीन पुलावरून आता पाणी जात आहे. त्यातच नीरेतील एका तरुणानं या पुलावरून नीरा नदीच्या पाण्यात उडी घेतली. सुदैवानं हा तरुण पोहत बाजूला निघाला, सुरक्षितपणे बाहेर आलाय. मात्र अशा प्रकारचं धाडस हे तरुणांच्या अंगलट येऊ शकतं, जीवाशी येऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारचं धाडस कोणी करू नये असं आवाहन निरेचे सर उपसरपंच राजेश काकडे यांनी केलंय. निरेतील हा तरुण केवळ प्रसिद्धीसाठी किंवा फोटो काढण्यासाठीच पाण्यामध्ये उडी मारत होता. यावेळी काही तरुणांनी त्याचं व्हिडिओ शूटिंग देखील केले. या तरुणाला पाण्यामध्ये उडी टाकू नको असं बऱ्याच जणांनी सांगितलं, मात्र मी उडी टाकणारच असा आग्रह धरत हा तरुण पाण्यामध्ये गेला. सुदैवानं हा तरुण पोहून नीरा नदीच्या एक काठावर आला आणि यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याला तिथून बाजूला नेले. मात्र अशा प्रकारचं धाडस तरुणांच्या जीवावर बेतू शकतं आणि अशा प्रकारचं धाडस तरुणांनी करू नये असं आवाहन निरेचे उपसरपंच राजेश काकडे यांनी केलंय. त्याचबरोबर नीरा नदी काठावरील बॅरिकेडमध्ये आता पोलिसांनी वाढ केली. नीरा नदी पात्रामध्ये पाणी आल्यानंतरच पोलिसांनी जुन्या पुलावर जाणारा रस्ता बंद केला होता. मात्र तरी देखील काही तरुण नीरा नदी पात्रात आले होते आणि याच वेळी या तरुणानं नीरा नदी पात्रात उडी घेतली. सुदैवानं तो सुरक्षितपणे बाहेर पडलाय. मात्र यानंतर पोलिसांनी त्याची चांगलीच खरडपट्टी काढली आणि येथील लोकांना सुद्धा बाहेर जाण्याचा सल्ला दिलाय. कोणीही या भागात थांबल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असं नीरा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार संदीप मदने यांनी म्हटलंय. त्याचबरोबर निरेचे उपसरपंच राजेश काकडे यांनी देखील तरुणांना आवाहन केलंय की अशा प्रकारचा अतिताई.